प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
एरंडोलीत सुरेश भाऊ खाडे यांचे गावातील नागरिकांच्या वतीने व समस्त भाऊप्रेमींच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. गावामध्ये गटतट विसरून सर्वजण सुरेश भाऊंच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आहेत, असे चित्र सध्या दिसत आहे. भाऊंनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर मोठ्या लीडने निवडून येतीलच, यात एरंडोलीकरांना तीळ मात्र शंका वाटत नाही. सुरेश भाऊ खाडे यांचे आगमन होताच मोठ्या संख्येने नागरिक पदयात्रेत सामील झाले. यावेळी बोलताना सुरेश भाऊ म्हणाले, मी कधीही गटतट पाहून काम केले नाही, कधीही ग्रामपंचायत सोसायटीच्या निवडणुकीत सहभाग घेतला नाही. जे कोणी निवडून येतील ते माझेच आहे. मिरज मतदारसंघातील सर्व जनता माझी आहे, असे सुरेश भाऊ खाडे म्हणाले. तसेच मतदारसंघात जी काही कामे दिसतील ती सर्व मी केली. एरंडोलीतील दोन्ही पूल मी माझ्या मनाने केले, तरीही काही जण वेगळे बोलत असतात. त्या गोष्टीकडे मी लक्ष न देता येणाऱ्या काळात सुद्धा मिरज मतदारसंघाचा विकास करून गावाच्या बाहेर मागणीमुक्त गाव असे डिजिटल लावण्याचा माझा मानस आहे, तरी सर्वांनी साथ द्यावी, असे एरंडोलीकरांना सुरेश भाऊ खाडे यांनी आवाहन केले.
का मी गावच्या इलेक्शनमध्ये कधी स्थानिक स्तरीय ग्रामपंचायतला, सोसायटीला मी कधी आलतो इथं? हा, कधी आलो होतो का मी? तुमचं राजकारण आहे, बांधा बांधाचं आहे, उमऱ्या उमऱ्याचं आहे, मला काय करायचं आहे? तुम्ही आला तर माझेच, ते आले तरी माझंच, गाव माझं, मी गावचा. हा फॉर्म्युला पक्का आहे, त्याबद्दल शंका नाही आहे. नाही, निवडणूक आली म्हणून JCB आणि फोकलन लावल्या, मग ही कामं होणार की नाही? मला त्यांना एकच सांगायचं आहे, जर कामं पूर्ण झाली तर तुम्ही काय करणार? आणि कामं अधुरी मी जर फसवेगिरी केली असेल तर मी काय करायचं हे जनतेने ठरवायचं. आमची अवलाद तशी नाही आहे. जिथं शब्द देतो तो शब्द आम्ही पुरा करायचा निश्चित प्रयत्न करतो. बोलताना सांभाळून बोला, काय करायचं काय करायचं नाही आणि दुसऱ्याला करून द्यायची ही भावना कधी ठेवू नका. माझा एक प्रश्न आहे सगळ्या जनतेला, पक्षावर टीका करायची नाही मला, पण काय पक्षाचे नेते असतील आपल्या गावामध्ये तर त्या नेत्यांना आपण विचारा की तुम्ही एवढे दिवस तुम्ही काम करताय, 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष काम करतायत, माझ्या एरंडोली गावाला किती आपण तुमच्या पक्षाच्या मार्फत फंड आणला? हात वर करून सांगा. 10-20 लाख आलाय, एकांत काम झालंय, सांगा ना मला.